भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे नेते राहुल गांधी यांना 2 वर्षाची शिक्षा ठोठावून तडकाफडकी लोकसभेचे सदस्यत्व रद्द करण्याची जी कारवाई करण्यात आली, त्या कारवाईच्या निषेधार्थ Mahur तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने काँग्रेस संपर्क कार्यालयात निषेध बैठक घेण्यात आली. यावेळी केंद्र सरकारच्या लोकशाहीमधील महत्त्वाचा घटक असलेल्या विरोधी पक्षाचा आवाज दाबण्याचा केंद्र सरकारच्या कटकारस्थानाचा तीव्र निषेध करण्यात आला. 27 मार्च रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात भव्य निषेध मोर्चा व आंदोलनाचे आयोजन करण्यात आले आहे.
सरकारच्या माध्यमातून सर्व यंत्रणांचा वापर करून राजकीय विरोधकांना संपवण्याचा कट मागील काही वर्षापासून सुरू आहे. यापूर्वी ED, CBI आणि विविध यंत्रणांचा वापर करून राजकीय नेत्यांना दबावाखाली आणण्याचं काम केंद्र सरकारने केलेलं आहे. आता त्याचाही उच्चांक म्हणून आदरणीय काँग्रेस पक्षाचे नेते राहुलजी गांधी यांना संसदेत तर बोलू दिल्या जातच नाही, परंतु संसदेच्या बाहेर सुद्धा त्यांचा आवाज बंद करण्याचा प्रयत्न म्हणून राहुलजी गांधी यांच्या सदस्यत्वावर गदा आणण्याचं काम केंद्र सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. राहुल गांधींची कारकीर्द पाहता राहुल गांधींनी या देशाचा आवाज म्हणून देशामध्ये असणाऱ्या विविध समस्यांना न्याय देण्याच्या भूमिकेतून राहुल गांधींची पदयात्रा आणि राहुल गांधींनी संसदेत उठवलेला आवाज यामुळं मोदी सरकार, केंद्र सरकार घाबरलेलं असून अदानी या उद्योगपतीच्या विरोधात विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं केंद्र सरकारला देता न आल्यामुळं केंद्र सरकारने राहुल गांधी यांच्या पद रद्द करण्यासाठी प्रयत्न केले आणि या देशाचा विरोधी पक्षाचा आवाज बंद करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यासाठी म्हणून संपूर्ण भारतामध्ये काँग्रेसचे कार्यकर्ते हे या केंद्र सरकारच्या निर्णयाचा निषेध म्हणून विविध ठिकाणी आंदोलन करत आहे. त्याचाच भाग म्हणून आमच्या नांदेड जिल्ह्यातील किनवट तालुक्यातील Mahur या तालुक्याचे तालुका अध्यक्ष संजयजी राठोड आणि विविध पक्षांच्या कार्यकर्त्यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही या ठिकाणी बैठक घेतली आणि केंद्र सरकारच्या या कृतीचा आम्ही निषेध नोंदवला. राहुल गांधींना पुढे जाण्यासाठी काँग्रेसच्या प्रत्येक कार्यकर्त्यांचं समर्थन असेल ही भूमिका या ठिकाणी मांडली आणि मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन करण्याचं काम दिनांक 28 रोजी Mahur तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं आंदोलन सकाळी 11 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नियोजित पुतळ्याच्या ठिकाणावरून या आंदोलनाला सुरुवात होईल आणि तहसील कार्यालयामध्ये निवेदनाच्या स्वरूपामध्ये हा निषेध नोंदवला जाईल. अशा प्रकारची बैठक या ठिकाणी घेण्यात आली आणि निश्चितच संपूर्ण जनता या निर्णयाच्या विरोधात असून म्हणजेच केंद्र सरकारने जे राहुल गांधीचा आवाज बंद करण्यासाठी त्यांचं पद रद्द केलं, या निर्णयाच्या विरोधात संपूर्ण जनता पेटून उठलेली आहे. त्यामध्ये काँग्रेसचा प्रत्येक कार्यकर्ता हा रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही, ही भूमिका नाना पटोले साहेब असतील, अशोकरावजी चव्हाण असतील, बाळासाहेब थोरात असतील, जिल्हाध्यक्ष आमचे नागेलीकरजी असतील, अमरभाऊ असतील, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व कार्यकर्ते राहुलजी गांधी यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहणार आहोत. या माध्यमातून आम्ही या ठिकाणी एवढंच सांगू इच्छितो.
तसेच युवक काँग्रेसच्या वतीने 31 मार्च रोजी जेलभरो आंदोलन आयोजित करण्यात आले आहे. यावेळी नांदेड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक, माजी नगराध्यक्ष तथा विद्यमान नगरसेवक प्राचार्य राजेंद्र केशवे, Mahur तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष तथा माजी जिल्हा परिषद सदस्य संजय राठोड, युवक काँग्रेसचे प्रदेश सचिव डॉक्टर निरंजन केशवे, तालुका काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष दिलीप मुनगिलवार, माजी सभापती विश्वनाथ कदम, गोविंदराव मगरे पाटील, नगरसेवक प्राध्यापक विलास भडांगे, दत्तात्रय शेरेकर, अनिल माडपेलीवार, नगरसेवक प्रतिनिधी आकाश कांबळे, काँग्रेस पक्षाचे तालुका प्रवक्ते जयकुमार अडकिने, युवक काँग्रेस उपाध्यक्ष सचिन बेहरे आदींसह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
काय चाललंय आपल्या देशात? तुम्ही जर सर्वसामान्यांचे प्रश्न सत्ताधाऱ्यांना विचारत असाल तर तुमचा आवाज बंद केला जातो. बेरोजगारी, शेतकऱ्यांचे प्रश्न, शेतमजुरांचे प्रश्न, महागाई, भ्रष्टाचार असे असंख्य प्रश्नांवर तुम्ही जर प्रश्न विचारत असाल तर तुमची चौकशी लावल्या जाते. ED, CBI सारखी चौकशी करून तुमचा आवाज बंद केला जातो. आमचे नेते आदरणीय राहुलजी गांधी हे सर्वसामान्य जनतेचा आवाज उठवतात, म्हणून त्यांचं सदस्यत्व रद्द केलं जाते. आज केंद्र सरकारने आदरणीय राहुल गांधी यांचं सदस्यत्व रद्द करून लोकशाहीला मारक असा निर्णय घेतलेला आहे. खरोखरच काँग्रेस पक्ष हा फार मोठा पक्ष आहे. काँग्रेस पक्षाला फार मोठा इतिहास आहे. चळवळीतून व निडर कार्यकर्त्यापासून बनलेला हा पक्ष आहे. हा पक्षातला कार्यकर्ता कधीही डगमगणारा नाही. सर्वसामान्य जनतेसाठी, सर्वसामान्यांच्या प्रश्नासाठी रस्त्यावर उतरून सत्ताधाऱ्यांना निश्चितच हा काँग्रेस पक्षातील प्रत्येक कार्यकर्ता हा आवाज उठवणारा आहे. मी अशा लोकशाहीला मारक अशा सत्ताधाऱ्यांचा आणि सूडबुद्धीचं राजकारण करणाऱ्या या केंद्र सरकारचा व Maharashtra सरकारचा जाहीर निषेध करतो. जय हिंद, जय Maharashtra.
संजय घोगरेसह अनवर खिकची, Vidarbha news, Mahur.